नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया पालकची भजी. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि एक मोठ्या आकाराची पेंडी घेतली होती बघा, स्वच्छ धुवून मी कापून घेतलेली आहे. नुसती पानं पानं घेतलेली आहेत बरं का, पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आणि मग कापायचं. हे काढून घेते मी. पालक बघा मी काढून घेतलेली आणि अशा पद्धतीत बघा मी कापून घेतलेली आहे. त्याची देठं घेतली नाहीत, नुसती पानं पानं घेतलेली आहेत. 2 ते 3 पाण्यानं पहिले स्वच्छ धुयाची आणि नितळून नंतर कापून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकणार एक मुठभर कोथिंबीर, त्यात टाकणार आहे मीडियम आकाराचे 3 कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत, बारीक जरी कापून घेतले तरी पण चालू शकतात. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा धने बघा मी असे मोठे मोठे असे दरदरे करून घेतलेले आहेत. छोटा 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण हातावर मी चोळून घेतलेला आहे. थोडीशी टाकायची आपल्याला हळद, 1 चमचा टाकणार आहे मिरची पावडर. आपण फक्त आज मिरची पावडरची बनवणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात हिरवी मिरची, आलं, लसूण असं कुटून टाकू शकता. थोडीशी टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये हिंग पावडर. हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये सफेद तीळ पण टाकू शकता. आता ह्याला काय करायचे, हातानं चांगलं पहिलं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून एकदम व्यवस्थित असं एकजीव होईल. जेव्हा आपण हातानं असं दाबून मिक्स करतो का नाही, तर बघा अशी कमी कमी होत जाते. तर त्यात थोडी थोडी जरी तुम्ही एकदम पालक जर टाकली आणि असं कालवत गेला तरी पण चालू शकतंय, आणि जर मोठं भांडं घेऊन जरी केलं तरी चालेल. ह्या वाडग्यामध्ये होतं, त्यामुळे मी एकदमच एक पेंडी टाकली होती. आता हे चांगलं मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. मस्त असं बघा एकजीव झालेलं आहे आणि खूप सारं असं पाणी सुटलं जातं आणि एकदम थोडीशीच होती. आता यात बाकीचं आपण साहित्य टाकून घेऊया. 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाच्या पिठानं काय होतं माहिती का, कुरकुरीतपणा चांगला येतो. आणि 1 वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेणार आहे. आता हे मिक्स करून घेऊया. एवढ्या साहित्यासाठी ना 1 वाटी पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ पुष्कळ होतं, त्याच्यापेक्षा जास्त टाकायची गरज लागत नाहीये. पण पाणी चांगलं जर नितळून घेतलं ना तुम्ही, आणि जर जास्त घेतलं तर तुम्हाला मग जास्त साहित्य पण लागू शकतं. म्हणजे जर जास्त मोठे आकाराचे जर पेंडी घेतली पालकचे तर जास्तसुद्धा लागू शकतं. आता हे चांगलं मी मिक्स करते. मस्त असं बघा मिक्स झालेलं आहे, छान असं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कांदासुद्धा आता मी मीडियम आकाराचे 3 टाकले होते, 4-5 जरी टाकले तरी चालू शकते. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये ना कच्चा बटाट्याची साल काढून खिसून पण टाकू शकता. तेल ठेवले बघा कढईमध्ये गरम करायला आणि तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. हे तेल जे आहे हे शेंगतेल आहे आणि ह्याच्यामध्ये आपण सोडून घ्यायचे. छोटे मोठे जरी सोडले आपल्या आवडीप्रमाणे तर चालतील. ह्याच्यामध्ये काही सोडा वगैरे पण घालायची गरज पडत नाहीये. ह्याच्यामध्ये तुम्ही सफेद तीळ टाकू शकता, छान लागेल. आपण हिरव्या मिरचीचे तर खूप सारे दाखवलेत, पालकच्या वड्या वगैरे सगळ्या रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत.
तर आज आपण लाल मिरचीची करूया. मी एक जागी खाल्ली होती, खूप छान लागतात आणि खूप चविष्ट लागतात. आता हे मी थोडेसे सोडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. सोडून घेतलेत बघा मी. आता एवढेच आपण फ्राय करून घेऊया. आता हे वरचं जरा फेस कमी झाला का नाही मगच आपण हलवायचं. हलवून घेऊया बघा, फेस कमी झालेला आहे. बिलकुल भजी तेलकट वगैरे होत नाहीत, एकदम कुरकुरीत असे होतात आणि छान लागतात खायला, चविष्ट एकदम. लाल मिरची पावडरची, नुसती मिरची पावडर आहे बरं का, काय गरम मसाला वगैरे नाही आहे. तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. असं गोल्डन कलर येऊन देऊया आणि मग आपण ह्याला काढून घेऊया. मस्त असं बघा कलर आलेला आहे. असं गोल्डन कलर येऊन द्यायचा. आणि कधी पण का नाही, हा मोठ्या बर्नेलचा गॅस आहे आणि मीडियम गॅसवर आपण हे करायचे, म्हणजे तेलकट वगैरे होत नाहीत. बारीक बिरीक गॅसवर करायचे नाहीत. बारीक गॅसवर केलं की मग भजी आपले जास्त तेल वगैरे पितात. आता हे मी असे काढून घेते. काढताना पण थोडंसं नितळून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीमध्ये मस्त एकदम असे होतात आणि छान लागतात. भज्यांच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीने, सगळ्या पद्धतीचे मी भजी अपलोड केलेले आहेत. तर खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की लाल मिरची पावडरची भजी एकदा पालकची बनवा, तर अशा पद्धतीचे बनवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितले तुम्ही बटाटा वगैरे पण घालू शकता. ह्याच्यामध्ये कशा आता मी लाल मिरचीची बनवली तर तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण टाकूनसुद्धा बनवू शकता, सफेद तीळसुद्धा टाकू शकता ह्याच्यामध्ये. हे बघा वरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट आणि गरम गरमच आहेत, एकदम मस्त होतात. एकदा अशा पद्धतीने करून बघा. आणि जर तुम्हाला आता ही भजी नाही बनवायची तर ह्याच पीठ जे आपण कालवलं होतं ना, ह्याचं तुम्ही तव्यावर पोरांना डब्या टिफिनसाठी असं थालपीठसारखं सुद्धा तव्यामध्ये डायरेक्ट थापायचं, खाली थोडंसं तेल पुसून. तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. बाकीचे राहिलेले मी अशा पद्धतीनं करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.